विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबर सांस्कृतिक कलागुणांनाही वाव द्या: बबनराव चौगुले. शिक्षणाच्या कार्यक्षेत्रात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासक्रमाबरोबर त्यांच्या सांस्कृतिक कलागुणांनाही वाव देऊन सर्वांगीण विकासावर मुलांना प्रोत्साहन द्या, अशी प्रतिक्रिया शाळेचे सचिव बबनराव चौगुले यांनी व्यक्त केले. ते दत्तवाड येथील जीवन शिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट संचलित अभिनव बालविकास मंदिर व परिवर्तन शाळेच्या 18वे वार्षिक पारितोषिक वितरण आणि स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रम प्रसंगी बोलत होते.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य श्री ऋषिकेशानंद महाराज हे होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धगिरी हॉस्पिटल कणेरी मठाचे तालुका प्रतिनिधी राजाराम पाटील, सरपंच चंद्रकांत कांबळे, पंचायत राजचे जिल्हा संयोजक सुरेश पाटील, कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस सरचिटणीस उदय पाटील व माजी तंटामुक्त अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश पाटील आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी फनी गेम्स व विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपसरपंच रफिक मुल्ला, बाबासाहेब वनकोरे, संजय पाटील, नवे दानवाडचे सरपंच CD Patil, Ghosarwad विद्यमान सदस्य मयूर खोत, माजी मुख्याध्यापक राजू जुगळे, शशिकांत जोशी, प्रकाश पाटील व सांस्कृतिक विभागाचे प्रमुख अध्यापिका MR Korvi आदी मान्यवरांसह सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक शाळेचे सचिव बबनराव चौगुले तर आभार मुख्याध्यापक PP Khot यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.